अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
जे सत्तेत ओबीसी बांधव आहे त्यांनी या सत्तेतून बाहेर पडावं. ज्या पद्धतीने जरांगे पाटलांना उच्च न्यायालयाने नामंजुरी दिली आंदोलनासाठी, तरी पण मराठा नेत्यांच्या बळजबरीने म्हणा किंवा त्यांच्या ताकदीने त्यांना मुंबईत बसण्याचा जो अधिकार सरकारने दिला आणि त्यांना ते 3 दिवस मुदतवाढ मुदतवाढ देत आले, त्या पद्धतीने आज ओबीसी नेता जे काही सत्तेत असेल त्यांनी आज त्या गोष्टीचा निषेध नोंदवून त्याग करावा, पदाचा त्याग करावा. या गोष्टीची क्लिअर होणार नाही जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री म्हणणार नाही की बा नाही बा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, जोपर्यंत क्लिअर करणार नाही तोपर्यंत त्याग करण्यात यावा असं मी त्यांना हे करीन. जो मराठा आरक्षणासंदर्भात जो GR शासनाने काढलेला आहे त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आहे. आणि जात बदलवता येत नाही, तुम्ही धर्म बदलवू शकता, तुम्ही काही करू शकता, पण तुम्ही जात नाही बदलू शकत. आणि जात बदलून ओबीसीचं आरक्षण खाण्याचा हा जो छुपा डाव आहे हा ओबीसी बांधवांना त्यांना लक्षात आणून देणे हे आमचं मुळात काम आहे आणि हे आम्ही करत राहू. आणि आजपर्यंत जे उच्च न्यायालय आहे, हायकोर्ट आहे, यांनी वेळोवेळी दाखले दिले आहेत की म्हणजे होले यांचा दाखला असो की 2005 मध्ये कुणबी आणि मराठा वेगळा वेगळा आहे हे याचा दाखला असो, परत आता जे 16% आरक्षण दिलं होतं त्यामध्ये उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे की बा मराठा आणि हे मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. त्या व्यतिरिक्त पण सरकारने या गोष्टीचा विचार न करता छुप्या पद्धतीने मराठा समाजाला ओबीसी मध्ये घालण्याचा जो घाट घातलेला आहे हा सर्वस्व चुकीचा आहे आणि असा ओबीसी बांधव होऊ देणार नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.